आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. दीडशे वर्षापासूनचे नाथबाबांचे मूळ मानकरी काय म्हणाले? खानापूर तालुक्यातील सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाणारे विटा. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, Vita, Sangli road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. दीडशे वर्षापासूनचे नाथबाबांचे मूळ मानकरी काय म्हणाले? खानापूर तालुक्यातील सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाणारे विटा शहर. या शहरामध्ये सध्या नाथबाबांच्या यात्रेसाठी समस्त नगर सज्ज झाले असून दिनांक दोन मे दोन हजार चोवीस पासून यात्रेस सुरुवात झाली. नाथबाबांचा जन्मकाळ बघण्यासाठी नाथबाबांच्या देवळात एक मे दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमले असता रात्री बारा वाजेच्या दरम्यान नाथबाबांचा जन्मकाळ संपन्न झाला व नाथबाबांचे दीडशे वर्षापासूनचे मेन मानकरी कोण, तसेच नाथबाबांच्या दोन यात्रा कमिटी का झाल्या याबाबतचा खुलासा सविस्तर पहा बातमीमध्ये. स्टार वन न्यूज वर्तमान.
भगवंताच्या जन्माच्या पाठीमागचा मूळ हेतू आहे. आता मला बसल्या बसल्या सांगा, देवाचे अवतार किती?
नमस्कार.
नमस्कार. हे नवीन यात्रा समिती या ठिकाणी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी दीडशे वर्षापूर्वी ही यात्रा चालू केली. या यात्रेचं स्वरूप हे प्रस नाथबाबाचा प्रसाद खिरीच्या स्वरूपात होता. तो या ठिकाणी दहा पंधरा वर्ष झालं यात्रा कमिटीनं बंद केला व बैलगाडी शर्यती बंद केल्या होत्या. त्या मागील वर्षापासून आम्ही बैलगाडी शर्यती व खिरीचा प्रसाद व इतर वेगवेगळे कार्यक्रम चालू केलेले आहेत. आणि यावर्षी दीड हजार किलोची खीर, पंधरा क्विंटलची खीर या ठिकाणी आम्ही बनवत आहोत व ती पन्नास ते साठ हजार लोकसंख्येला पुरेल या प्रमाणात प्रसाद या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. प्रत्येक घरात खीर पोचावी यासाठी साडेसातशे मिलीचे एक भा प्लास्टिकचे भांडे या ठिकाणी बारा हजार भांडी या ठिकाणी तयार केलेले आहेत व खिरीचा प्रसाद या ठिकाणी चालू आहे.
खिरीचा प्रसाद इथं येणाऱ्यांनाच देणार की प्रत्येकाचा घरपोच करणार आहे?
नाही नाही इथं येऊन भाविकांनी या ठिकाणी नाथबाबाच्या मंदिरात दर्शन घेऊन माघारी आल्यानंतर त्यांना खिरीचा प्रसाद या ठिकाणी दिला जाईल.
अं, किती वाजेपासून अं, वाटप करणार खिरीचा व प्रसादाचं?
सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी निवद दाखवला की खिरीचा प्रसादाचे वाटप या ठिकाणी केले जाईल.
बरं, नवीन यात्रा कमिटी म्हणजे कशामुळे ही नवीन यात्रा कमिटी झाली, काय याचं मागचं काय सांगू शकताय?
नाही, नवीन अं, फक्त आम्ही या ठिकाणी हा शब्द यासाठी वापरला आहे, यात्रा फे- कमिटीतला फरक समजावा. माझ्या अं, पंजोबांनी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी दीडशे वर्षापूर्वी ही परंपरा यात्रेची अष्टमी चालू केली आहे. त्यामुळे जुनी आमची कमिटी ही तशी जुनीच आहे. मी त्याच घराण्यातील आज अ, या ठिकाणी यात्रा करत आहे.
मूळ मानकरी नाथबाबांचे यांचे वंशज अं, रणजित भैया म्हणून नाव आहे यांचं. यांच्याकडनं आपल्याला भरपूर माहिती मिळालेली आहे. India news twenty eight, Dilip Gaikwad, Vita.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.